आज सकाळी बोलत असताना ज्याला ज्याचे घरचेच लोक फुल मध्ये चोवीस तास बघतात असा डाऊटफुल असलेला संजय राजाराम राऊत यांनी आमच्या फडणवीस साहेबांवर किंवा त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त करणं हे खरं म्हणा हास्यास्पद आहे आज आमचे फडणवीस साहेब डी सी असले तरी तुझ्या आणि तुझ्या मालकाची झोप उडवण्यासाठी ते शंभर टक्के सक्षम आहे म्हणून ज्यांना सगळेच जण डाऊटफुली बघतात अशा संजय राजाराम राऊतनी दुसऱ्यांना फुल डाऊट हाफ डाऊट बोलणं हा <coughs> दोन हजार चोवीस चा फार मोठा विनोद आहे राम मंदिराच्या आंदोलनामध्ये hmm. लालकृष्ण अडवाणी जी असतील मुरली मनोहर जोशी जी असतील नरेंद्र मोदी जी असतील विश्व हिंदू परिषद असेल संघ परिवाराचे कार्यकर्ते सगळ्यांचे पुरावे सकट फोटोग्राफ आहे <coughs> ते कोण कोण त्या आंदोलनामध्ये होते हे त्याला सिद्ध करायला लागत नाही प्रश्न विचारायला ना लागत नाही पण पर मी परत एकदा संजय राजाराम राऊतला सांगेन खरंच राजाराम राऊताचा अगर तो मुलगा असेल तर एकदा तर तुझा किंवा उद्धव ठाकरेचा एक फोटो एक पुरावा हा मध्ये राम मंदिराच्या निमित्ताने तुम्ही तिथे काम करसेवासाठी गेलेला किंवा त्या आंदोलनामध्ये तुमचा सहभाग होता एवढा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत बाळासाहेब ठाकरे नाही आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा सहभाग हे प्रत्येक पिढीला माहिती आहे तर तुझ्या आणि तुझ्या उद्धव ठाकरेचा तुझ्या मालकाचा नेमका काय सहभाग होता हे एक पुरावा तू दाखव तू बोलीन तो विषय मी करेन तुझ्या तुला पाहिजे असेल तर सामन्यामध्ये एक महिना नोकरी करण्यासाठी येईन म्हणून उगाच राम मंदिर आणि राम मंदिराचं आंदोलन याबद्दल तू काय बोलू नकोस कारण का तेव्हा तू सामनातला एक पगारी नोकर होता जो आज पण आहे त्याच्या पलीकडे राम मंदिराचं आणि तुझं काही योगदान नाही सकाळी कुठेतरी बातमी आली आहे कि मातोश्रीवर किंवा मातोश्रीला काहीतरी धमकीचा काहीतरी उडवण्याचा काहीतरी फोन आलेला आहे आता मध्ये राहणारे आहे उद्धव ठाकरे आणि कुटुंब या उद्धव ठाकरेला मानेचा वर बसलेला मच्छर मारता येत नव्हता जो आता जिहादेलचा एक लाडका झालेला आहे ज्याला मुल्ला उद्धव हे नाव आता पडलेला आहे त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार कोणाला एवढा वेळ आहे सगळ्यांच्या जियांच्या मांड्यावर तर जाऊन हा बसतो सगळ्यांचा ता लाडका झालेला आहे म्हणून मी परत पोलिसांना सांगेन <coughs> या बंटी बबलीवर विश्वास ठेवू नका तो फोन नेमका कदाचित पाटीलकरांच्या घरातून करून घेतला असेल आणि धमकी म्हणून स्वतःची सुरक्षा वाढवण्याची प्रयत्न असेल जी उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊची जुने सवय म्हणून धमकीचा फोन उद्धव ठाकरेला मातोश्रीवर आला याच्यावर मला विश्वास नाही बाळासाहेबांचा विषय वेगळा होता चौकशी मध्ये की ह्यांनी स्वतःच संरक्षण वाढवण्यासाठी कारण का आता राज्यामध्ये फिरताना ह्यांची हातभर फाटलेली आहे दोघांची म्हणून स्वतःच संरक्षण वाढवण्यासाठी स्वतः फोन करण्याचे घालणे उत्कृत परत केला असेल असा मला ठाम विश्वास आहे तर काय असेल तू विचार याच विषयाला अनुसरून संजय राऊत असं म्हणाले की ठाकरे कुटुंबाची सुरक्षेची जबाबदारी केंद्र सरकारची आहे ठाकरे कुटुंबाची सुरक्षेची जबाबदारी ही पहिले शिवसेनेकांची होती अशी आम्ही ऐकली आता ह्यांच्याकडे एक निष्ठावान शिवसैनिक राहिला नाही बाळासाहेबांच्या काय सरकार के जो उद्धव ठाकरे आणि कुटुंबी सुरक्षा करेल म्हणून मुळात तो फोन करत आला होता की परिवाराने ह्याच्यावर पण चौकशी लागली पाहिजे त्याची मी एसआयडी किंवा सीआयडी चौकशीची मागणी करेन <coughs> किंवा मला विश्वास नाही की उद्धव ठाकरेला कोण उडवण्यासाठी कोणाकडे वेळ आहे किंवा मातोश्रीमध्ये राहणाऱ्या उद्धव ठाकरे याला उडवण्यासाठी किंवा हानी पोहोचवण्यासाठी कोल्हापूर घडला तर मला विश्वासात काय राम मंदिरासाठी आम्ही काट्या खात होतो तेव्हा ठाकरे फोटो काढत होते मी विसाव्या विसा वर्षी कार सेवेला गेलो होतो फडणवीसांचा ठाकरेंवर हल्ला बोल होता त्यावर संजय राऊत असं म्हणताय तेव्हा फडणवीस गो बो, गोदडी रांगत होते अरे राम मंदिराचं आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा हा समाजवादी विचारांच्या गोजडीमध्ये हा संजय राजाराम राऊत उतरत होता के सांग हो काय त्यांनी सांगावं नाही तर भांडूपला येऊन त्याला प्रश्न विचारायला मी तयार आहे त्याच्या घरी म्हणून राम मंदिराचा आंदोलन आणि फडणवीस साहेब तर सांगतात पण आहे कुठल्या जेलमध्ये कुठे मला ठेवलेलं पण राम मंदिराचं आंदोलन हिंदुत्व आणि संजय राजाराम राऊतचा काही संबंध तेव्हा होता का यांनी पुरावा शेट माझ्यावर बसावं उगाट कोण मिळाल्यामुळे जो मेन चेहरा होता प्रमुख चेहरा होता तो कमी झालेला सचिन पायलट वगैरे तरुण नेतृत्वाचे कोणच नाही असं आणि नव्या तरुण चेहऱ्यांना संधी मिळणार का असं काय वाटतंय काँग्रेस आणि तरुण चेहऱ्याचा काही संबंधच नाही काँग्रेस पक्ष ही गांधी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांच्यासाठी राहुल गांधीला मोठं करणं हा त्यांचा एक कलमी अजेंडा असल्यामुळे हो दुसरा कुठल्याच तरुण नेत्याला आता काँग्रेस पक्षामध्ये व्यासपीठ किंवा प्लॅटफॉर्म राहिलेला नाही मैदान सोडून जाणाऱ्या लोकांनी पळकुट्याने शिवसेनेचं राम मंदिराबाबत योगदान काय असा प्रश्न विचारणं ही संघ नीती आहे असं फडणवीसांवर आरोप करता संजय राजाराम राऊतला सांगेन की तुझा तुझा आणि राम मंदिर आंदोलनाचा संघर्षामध्ये तुझा पुरावाचा एक फोटो दे ही स्पर्धा किंवा मी ह्या संजय राऊत वर लाव संजय राजाराम राऊत वर लावे <coughs> एक फोटो द्यावा आम्हाला आणि तेव्हा मैदान सोडून कोण पळायला फडणवीस साहेब आणि हे सगळे तेव्हा मैदानात होते हा मैदानात पण नव्हता हा संजय राजाराम राऊत सामना पगारी नोकर होता हा काय दुसऱ्यांवर आरोप करतो राम मंदिर आंदोलनाच्या विरोधात हे लिहिलेले लेख ले। मी त्या दिवशी माझ्या ट्विटर वर टाकलेले आहे ज्यांनी रामा रामाच्या प्रभू रामचंद्रांचा कधी सन्मानच केलं नाही त्यांनी राम मंदिराच्या आंदोलनाबद्दल बोलू नये अहुल नार्वेकर जो निकाल दिला आहे त्या संदर्भात उद्या चार वाजता वरळीमध्ये उद्धव ठाकरे आणि सहा काजे पंडित यांनी खुली चर्चा ठेवलेली आहे उद्या डोम डोम कावड्याचा उद्या कॉमेडी कॉमेडी सरकत आहे जे कागदपत्र खऱ्या अर्थाने निवडणूक नी, म्हणजे त्या नार्वेकरांच्या केसच्या निमित्ताने तिथे दिले पाहिजे होते ते आता तो उद्या डोम मध्ये बसून नंगा करून काय उपयोग हो तुझ्या दोन अनिलनी आणि या संजय राजाराम राऊतनी उद्धव ठाकरेचा कार्यक्रम पहिल्यापासून केलेला आहे आता शेवटा सरकार रडत बसून उद्या फायला नाही म्हणून कितीही पत्रकार परिषद घेऊन दे महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे की उद्धव ठाकरेचं दुकान बंद झालेलं आहे राम मंदिराची चर्चा सुरू असताना अयोध्येत ताजमहल पेक्षाही भव्य दिव्य मशीद उभारली जाणार आहे आणि या मशिदीच्या उभारणीसाठी महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यां मोठी जबाबदारी दिली एक लक्षात घ्या आता त्याबद्दल मला जास्त माहीत नसल्यामुळे मी त्याच्यावर बोलणं उचित नाही आहे जेव्हा माहिती येईल तर त्याबद्दल मी माझ्या मी भाष्य करेन सगळे स्वयऱ्यांसह कुटुंबातील नातेवाईकांना आरक्षणाचा लाभ देण्यासाठी कायदा करा एकोणीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घ्या बच्चू कडूंच्या भेटीत मनोज जनगेर पटलांची मागणी काय मागणी केली त्याबद्दल त्या माहिती नाही माहिती असलं कारण माहितीचे मेळावे झाले <सधलागा�> काही ठिकाणी प्रमुख नेत्यांनी मायुतीच्या पाठ फिरवली अंतर्गत वाद आणि कोरवरी सभा आली म्हणायचे लक्षात घ्या जेव्हा तीन पक्ष एकत्र येतात तेव्हा कुठे ना कुठे काही ना काहीतरी दुसर असते पण शेवटी नरेंद्र मोदी नावाचं एक नवचिंबक आम्हाला सगळ्यांना जोडणार आहे फेविकॉलचा मजबूत जोड आहे म्हणून आम्ही कितीही भांडलो की कि कितीही आपसात वाद असेल पण देशासाठी नरेंद्र मोदी जीच पाहिजे या एका मुद्द्यावर महायुतीचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे नेते ने तुम्हाला भविष्यामध्ये एकत्र काम करताना दिसते